नार-पार-गिरणा नदीजोड प्रकल्प गुजरात धर्जिणा आहे असा आरोप राज्यातल्या विरोधकांकडून केला जातोय. या प्रकल्पावरून राजकारण तापलेलं आहे. 10 ऑगस्टला राज्यपालांनी या प्रकल्पाला मंजुरी दिली. राज्यात कोणताही मोठा विकास प्रकल्प होत असला की असे आरोप प्रत्यारोप सुरू होणं हे काही नवीन राहिलेलं नाहीये. हा प्रकल्प नेमका आहे तरी काय, त्याचा इतिहास काय आहे आणि या प्रकल्पाचा खरंच गुजरातला फायदा होणार आहे का, हे बघण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी तुषार, the पॉलिटिक्समध्ये सगळ्यांचं स्वागत. नार-पार औरंगा आणि अंबिका या पश्चिम वाहिनी नद्या आहेत. अरबी समुद्रात वाहून जाणारं अधिकचं पाणी गिरणा नदीच्या खोऱ्यात टाकून त्या भागात पाण्याची उपलब्धता वाढवण्यासाठी सरकारने नार-पार-गिरणा नदीजोड प्रकल्पाला मान्यता दिली. त्यावरून नार-पार योजनेतील 126 TMC पाण्याचा 50% वाटा खानदेशला मिळावा अशी स्थानिकांची अपेक्षा आहे. तर या नदीजोड योजनेतून राज्याच्या वाट्याला फक्त 10 TMC पाणी येणार आहे. उर्वरित पाणी गुजरातला देण्याचा महायुती सरकारने निर्णय घेतलाय असा आरोप नाना पटोले यांनी केलाय. ठाकरे गटाचे जळगावातील नेते माजी खासदार उन्मेष पाटील देखील या विरोधात जलसमाधी आंदोलन करतायत. त्यामुळे या प्रकल्पाच्या भोवती संशयाचं वातावरण निर्माण झालंय. पण आता थोडी फॅक्ट्सवर नजर टाकू. हा प्रकल्प एकूण 7,015 कोटी रुपयांचा आहे. या प्रकल्पातून औरंगा, अंबिका आणि नारपार नद्यातील अधिकचं 10.64 TMC पाणी बोगद्यांच्या माध्यमातून पाईपलाईनद्वारे गिरणेच्या खोऱ्यात टाकण्यात येणार आहे. हे पाणी चणकापूर धरणाच्या बाजूला सोडण्यात येईल. पाणी अडवण्यासाठी नवे 9 धरणं उभारण्यात येणार आहे. या प्रकल्पामुळे नाशिक जिल्ह्यातील 53,626 हेक्टर तर जळगावातील 38,304 हेक्टर आणि छत्रपती संभाजीनगरमधील 3,830 हेक्टर क्षेत्रफळ पाण्याखाली येणार आहे. त्यामुळे शेतीसाठी हा प्रकल्प अत्यंत महत्त्वाचा आहे. पण हा प्रकल्प काही 2024 मध्ये अस्तित्वात आलेला नाही. याची सुरुवात 1980च्या दशकात झाली होती. त्याआधी देखील खानदेशचे मोठे नेते भाऊसाहेब हिरे यांनी सह्याद्री पर्वतरांगांमध्ये केमच्या डोंगरात पडणाऱ्या पावसाचं पाणी अडवण्यासाठी ही योजना मांडली होती. पंडित जवाहरलाल नेहरू यांनी ती मान्य देखील केल्याचं सांगितलं जातं. त्यानंतर सर मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या या जगप्रसिद्ध अभियंत्यांकडून या योजनेचा सर्वे देखील करण्यात आल्याचं सांगितलं जातं. पुढे 1980च्या दशकात राज्यात काँग्रेसचे सरकार असताना आणि AR Antule मुख्यमंत्री असताना पार तापी नर्मदा नदीजोड प्रकल्पाचा 1980च्या नॅशनल पर्स्पेक्टिव्ह प्लॅनमध्ये समावेश करण्यात आला होता. यापैकी तापी आणि नर्मदा नदीचा उगम हा सातपुडा पर्वत रांगांमध्ये आहे, तर पार नदीचा उगम हा महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यात आहे.
पार तापी नर्मदा नदीच्या ज्या भागामध्ये नदीजोड प्रकल्प राबवण्यात येणार होता तो भाग प्रामुख्याने गुजरात आणि महाराष्ट्राच्या सीमेलगतचा भाग आहे. त्यामुळे या प्रकल्पासंदर्भात 2010मध्ये अशोकराव चव्हाण मुख्यमंत्री असताना भारत सरकार, महाराष्ट्र सरकार आणि गुजरात सरकार यांच्यामध्ये करार झाला होता. या करारानुसार 7 छोटी धरणं आणि बंधारे बांधण्यात येणार होते. त्यापैकी नाशिक जिल्ह्यातील झेरी इथलं एक धरण महाराष्ट्रात होतं. या प्रकल्पाचा सविस्तर प्रकल्प अहवाल 2015मध्ये राष्ट्रीय जल विकास संस्थेने म्हणजेच NWDAने तयार केला होता. तेव्हा राज्यात devendra fadnavis मुख्यमंत्री होते. पण 2016मध्ये गुजरात सरकारने यामध्ये बदल करण्याची विनंती केली. नदीजोड प्रकल्पाचे कालवे उघडे ठेवण्यापेक्षा आपण पाईपलाईनद्वारे हा प्रकल्प पूर्ण करूया अशी भूमिका गुजरात सरकारने घेतली. यामुळे जमिनीचे अधिग्रहण कमी करावे लागेल असा त्यांचा विचार होता. तसंच वलसाड, डांग, छोटा उदयपूर या आदिवासी बहुल जिल्ह्यांमध्ये प्रकल्पाचा अधिकचा फायदा होईल असा सरकारचा विचार होता. या प्रकल्पातून होणाऱ्या फायद्याचा विचार केला तर NWDAच्या अहवालानुसार प्रस्तावित जलाशयांमुळे सुमारे 6065 हेक्टर जमीन पाण्याखाली जाईल. पण यामध्ये एकूण 61 गावे बाधित होणार होती. यापैकी एक गाव पूर्णपणे तर 60 गावं अंशतः पाण्याखाली जाणार होती. महाराष्ट्रातील झेरी इथे जे धरण होणार होतं त्यामुळे नाशिक जिल्ह्यातील सुरगणा आणि पेठ तालुक्यातील काही गावं बाधित होणार होती. पण पार तापी नर्मदा प्रकल्पाचा एकूण विचार केला तर यामध्ये महाराष्ट्रापेक्षा गुजरातचा फायदा अधिक होत असल्याचं दिसतं. तसंच गुजरात सरकारला आदिवासींकडून होत असलेला विरोध पाहून तेही या प्रकल्पावर सक्रियपणे काम करायला तयार नव्हते, कारण या प्रकल्पामुळे गुजरातमधील आदिवासी बहुल जिल्ह्यांमध्ये अनेकांना याचा फटका बसणार होता. त्यामुळे प्रकल्पाला होत असलेला विरोध लक्षात घेऊन महाराष्ट्र सरकारने 31 जुलै 2019ला या प्रकल्पातून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला. यावेळी देखील महाराष्ट्राचे मुख्यमंत्री devendra fadnavis होते. त्याच दिवशी राज्य स्वतःच्या पातळीवर दमणगंगा, पिंजल आणि नार-पार गिरणा प्रकल्प राबवणार असल्याचं देखील फडणवीस यांनी स्पष्ट केलं होतं. त्यानंतर महाविकास आघाडी सरकारच्या काळात 2021मध्ये या प्रकल्पाला राज्यांतर्गत प्रकल्प म्हणून तत्वतः मान्यता देण्यात आली. जून 2022मध्ये पुन्हा एकदा सत्तेत आल्यावर devendra fadnavis यांनी या प्रकल्पाच्या संदर्भात विधानसभेत 2 वेळा आश्वासन दिलं होतं. त्यानुसार या प्रकल्पाचा DPR तयार करण्यात आला आणि आता नार, पार आणि गिरणा प्रकल्पाला राज्य सरकारने मंजुरी दिली आहे. आता या प्रकल्पामुळे गुजरातला फायदा होईल असं बोललं जात आहे. आता हा प्रकल्प गुजरात आणि महाराष्ट्र असे दोन्ही राज्य राबवत नसले तरी या नद्या मात्र महाराष्ट्र आणि गुजरात दोन्ही राज्यात वाहतात. त्यामुळे अप्रत्यक्षपणे गुजरातला याचा काही प्रमाणात फायदा होऊ शकतो.
पण पार तापी नर्मदा नदी जोड प्रकल्पामुळे जेवढं पाणी गुजरातला गेलं असतं त्यापेक्षा नार पार आणि गिरणा प्रकल्पामुळे गुजरातला कमी पाणी मिळेल. केंद्र सरकारने दमणगंगा आणि पिंजाल नदी जोड प्रकल्प महाराष्ट्रासाठी जाहीर केला होता, तर पार तापी नर्मदा नदी जोड प्रकल्पाचा गुजरातला फायदा होईल अशा पद्धतीने आखला होता. पण आता हे दोन्ही प्रकल्प महाराष्ट्र सरकार स्वतः पूर्ण करणार आहे, त्यामुळे ते प्रकल्प महाराष्ट्राच्या दृष्टीने फायद्याचे ठरतील असं आत्ता तरी दिसतंय. नार, पार, अंबिका आणि औरंगा या नद्यांचं जवळपास 50 TMC पाणी गुजरातला वाहून जातं असं राज्य सरकारने स्थापन केलेल्या चितळे समितीचा अहवाल सांगतं. तर केंद्रीय जल बोर्ड अहवालानुसार 32 TMC पाणी गुजरातला जात असल्याचं सांगितलं आहे. पण आता नार पार गिरणा प्रकल्पामुळे यापैकी किमान 10.64 TMC पाणी अडवण्यात सरकारला यश येणार आहे. म्हणजे पूर्वी जे जवळपास 32 ते 50 TMC पाणी वाहून जात होतं त्यापैकी 10.64 TMC पाणी अडवण्यात येणार आहे. यामुळे नाशिक जिल्ह्यातील सुरगाणा, कळवण, देवळा, मालेगाव आणि जळगाव जिल्ह्यातील चाळीसगाव, भडगाव, एरंडोळ, पारोळा या तालुक्यातील एकूण 58,761 हेक्टर क्षेत्राला मिळणार आहे. या प्रकल्पामुळे देवळा तालुक्यातील सिंचनाचा प्रश्न कायमस्वरूपी सुटण्याची शक्यता नाकारता येणार नाही. राज्यपालांनी या प्रकल्पाला मान्यता दिली असली तरी अजून या संदर्भात टेंडर काढण्यात आलेलं नाहीये. त्यामुळे प्रकल्प वेळेत पूर्ण होईल का? केंद्राने यातून हात काढून घेतल्याने राज्य सरकारला 7,000 कोटींचा खर्च परवडणार आहे का? यामुळेही प्रकल्पावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहेत. पण राज्य सरकारने कोणत्याही स्थितीत हा प्रकल्प पूर्ण करण्याचं ठरवलेलं दिसतंय. त्यासाठी राजकीय कारण देखील आहेत. लोकसभा निवडणुकीत उत्तर महाराष्ट्रात महायुतीला मोठा फटका बसला होता. 6 पैकी नाशिक, दिंडोरी, धुळे व नंदुरबार या 4 जागा महायुतीला गमवाव्या लागल्या होत्या. नदीजोड प्रकल्पाचा लाभ नाशिक आणि जळगाव जिल्ह्यात होणार आहे. या दोन्ही जिल्ह्यात विधानसभेचे एकूण 26 मतदारसंघ आहेत. नाशिकमध्ये सद्यस्थितीत 15पैकी 13 आणि जळगावमध्ये 11पैकी 10 मतदारसंघ महायुतीच्या ताब्यात आहेत. त्यामुळे या जागा राखायच्या असतील तर महायुतीला आपण हा प्रकल्प पूर्णत्वास नेणार आहोत हा विश्वास लोकांना द्यावा लागणार आहे. त्यामुळेच विधानसभा मतदारसंघांवर आपला प्रभाव कायम राखण्यासाठी सत्ताधाऱ्यांनी नदीजोड प्रकल्पातून मशागत सुरू केली असल्याचं दिसतंय. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून सांगा आणि द पॉलिटिक्सला सबस्क्राईब केलं नसेल तर ते नक्की करा. धन्यवाद.